नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गिरीधर पाटील ठाकरे यांनी विदर्भ सत्यजितला खास मुलाखत दिली. यावेळी त्यांनी मेहकर मतदारसंघात झालेला महायुतीचा पराभव तसेच सिंदखेड राजा मतदारसंघात विद्यमान आमदार मनोजभाऊ कायंदे यांनी रती महारथींचा व प्रस्थापितांचा पराभव करून मिळवलेला विजय या संदर्भात व्यवस्थित मार्गदर्शन केलं. तर मेहकर मतदारसंघात 4-4.5 हजार कोटी रुपयांची विकासात्मक कामे आणूनही रायमुलकर साहेब यांचा पराभव होणे हे मेहकर मतदारसंघाचे नक्कीच दुर्दैव आहे. येणाऱ्या 5 वर्षात मेहकर मतदारसंघ अतिशय मागे जाणार असून विकासावर याचा नक्कीच परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण एवढा चांगला माणूस पराभूत होणे हे मेहकर मतदारसंघासाठी दुर्दैवच म्हणावे लागेल, असंही गिरीधर पाटील ठाकरे यांनी सांगितलं.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आज आपण आपल्यासोबत आहेत गिरधर पाटील ठाकरे. गिरधर पाटील ठाकरे हे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आहेत. नुकत्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मेहकर मतदारसंघात गिरधर पाटील ठाकरे यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून पूर्ण मतदारसंघ गाजवला होता. याचबरोबर सिंदखेड राजा मतदारसंघातही सध्याचे विद्यमान आमदार मनोज भाऊ कायंदे यांच्या प्रचारार्थ सुद्धा गिरधर पाटील ठाकरे यांनी रोखठोक भाषण करून जनतेला आकर्षित केलं होतं. मात्र मेहकर मतदारसंघात महायुतीला यश आले नाही. मात्र सिंदखेड राजामध्ये मनोज भाऊ कायंदे यांचा चांगल्या प्रकारे विजय झालेला आहे. विधानसभा झाल्यापासून गिरधर पाटील ठाकरे यांची मुलाखत घेणे आवश्यक होते, कारण त्यांच्यामधूनच कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि जनतेला काहीतरी आव्हान होते आणि ते काहीतरी मार्गदर्शन चांगलं करत असतात. आपल्यासोबत आहेत ते, आपण त्यांच्याशी बोलूया. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विदर्भ सत्यजित लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. तुमच्या अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये चांगलं यश आलं. जवळपास 41 आमदार तुमचे निवडून आले आणि महायुतीमध्ये तुम्ही सत्तेमध्ये आहेत. उपमुख्यमंत्री, मंत्रिपदाचा काल विस्तार झाला, म्हणजे सत्तेमधला तुमचा पक्ष आहे. तुम्ही प्रचार करत असताना विधानसभेमध्ये मेहकर मतदारसंघात संजय रायमुलकर साहेब यांच्या प्रचाराच्या वेळी अतिशय रोखठोक, वस्तुनिष्ठ आणि जनतेला एक आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. मात्र महायुतीला यश आले नाही. यश कशामुळे आलं नसेल असं तुम्हाला वाटतं?
काय झालं, विधानसभेचा प्रचार करत असताना आमच्या महायुतीचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, सर्वांनी त्या ठिकाणी ताकदीनं प्रचार केला. पण प्रचार करत असताना काही गोष्टीत आम्ही असं समजा कुठंतरी कमी पडलो. ज्यावेळेस लोकसभा झाली, लोकसभेला जवळपास 55,000 मतं हे पाण्याला पडले. ज्यावेळेस हे मतं पाण्याला पडले त्यावेळेस आम्ही ते मतं आपल्याकडं आकर्षित करण्यात कमी पडलो. आणि आजकाल विषय महत्त्वाचा हा आहे की कमी आम्हीच पडलो, कारण विकासाच्या बाबतीत आमदार संजयजी रायमुलकर साहेबांना 4,500 करोड रुपयाचे कामं या मतदारसंघात आणले, परंतु विकासाला जनतेनं प्राधान्य न देता आर्थिक गोष्टीकडं जनता आकर्षित झाली आणि धनदांडग्याच्या प्रचाराला त्या ठिकाणी बळी पडली आणि काम करणारा माणूस हा त्या ठिकाणी पराभूत होतो. याचं शल्य माझ्या मनाला आज सुद्धा त्या ठिकाणी बोचत आहे की विकास करावा किंवा नाही करावा हा एक माझ्या मनामध्ये प्रश्न तयार झाला. आणि त्या माध्यमातून आता समोर नगरपालिका आहेत.
नाही, माझा एक प्रश्न आहे दुसरा. सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता होती महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब हे सिंदखेड राजाचे आमदार होते आणि जेव्हा जेव्हा महाविकास आघाडीचे असो किंवा युतीचे असो, शिंगणे साहेब आमदार असले की ते मंत्री होतात, असे एक अनेक वर्षापासून आपण पाहिलेलं आहे. आता महायुतीचे म्हणजे अजितदादा पवार पक्षाचे मनोज भाऊ कायंदे हे आमदार झालेले आहेत. सत्तेमध्ये मंत्रिपदाचा विस्तार झालेला आहे. मग मंत्रिपदाची सिंदखेड राजाला लॉटरी लागेल का?
काय एखाद्या वेळेस आता मनोज भाऊ कायंदे हे नवीनच आमदार त्या ठिकाणी झाले आणि एका प्रस्थापिताच्या विरोधात, ज्या प्रस्थापितानं 25 ते 30 वर्ष त्या मतदारसंघात आमदार म्हणून, 12 वर्ष मंत्री म्हणून त्या मतदारसंघात काम केलेलं आहे, परंतु काम करत असताना जनतेला जर त्यांचा विकास पटला असता तर आमचे मनोज भाऊ कायंदे यांना लोकांनी निवडून दिलं नसतं. परंतु एक सोज्वळ स्वभावाचा माणूस जिल्हा परिषद सदस्यपदापासून सुरुवात करतो आणि सुरुवात करत असताना 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी मनोज कायंदे यांनी जिल्हा परिषदमध्ये काम केलं आणि प्रस्थापिताच्या विरोधात त्या ठिकाणी ते आज आमदार म्हणून विधानसभेमध्ये त्या ठिकाणी जनतेने त्यांना पाठवलेलं आहे.
ते मंत्री होतील का?
हे तर आता मंत्री होतील किंवा नाही होतील, आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे सांगू शकतील, त्यावर आम्ही भाष्य करणं योग्य नाही.
2-2.5-3 महिन्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका होण्याचा अंदाज आहे आणि त्याच्याच आसपास एक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद महायुतीकडून मेहकर मतदारसंघात किंवा मेहकर तालुक्यात म्हणा एकत्रित निवडणुका लढल्या जाणार का वेगवेगळ्या लढण्या जाणार?
नगरपालिकेच्या संदर्भात जर त्या ठिकाणी बोलायचं झालं तर आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आज रोजी सर्वांची एक महायुती आहे. आणि आमच्या दादानी जर सांगितलं की आपल्याला महायुतीमध्ये नगरपालिका लढायच्या तर आम्ही महायुतीमध्ये लढू, परंतु दादा जो निर्णय देतील, त्यांनी जो निर्णय दिला तो आम्हाला मान्य राहील. जर समजा एखाद्या वेळेस स्वपक्षावर जर आम्हाला स्वबळावर लढायचं काम पडलं तर दादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
मेहकर नगरपालिकेमध्ये तुमच्या पक्षाकडून म्हणजे अजितदादा राष्ट्रवादी पक्षाकडून गजानन गारोळे साहेब हे इच्छुक आहेत. या संदर्भात मागील आठवड्यामध्ये तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष गजानन सावंत आणि गजानन गारोळे हे दोघं जण तुमचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाजर काजी साहेब यांना जाऊन भेटून आलेत. तुम्हाला याबद्दल काय म्हणावं लागेल?
विषय असा असतो, पक्षाचं काम करत असताना आपल्या पक्षात कोण आहे कोण नाही, ज्या माणसाचं पक्षाबद्दल कुठंतरी योगदान असेल अशा व्यक्तीला जर आपण समोर नेलं किंवा नगराध्यक्षपदाचा उमेदवार बनवलं तर त्याबद्दल मनाला खंत वाटण्याचं काहीही कारण नाही. आज मला माननीय दादांना महाराष्ट्राचं प्रदेश सरचिटणीस त्या ठिकाणी केलेलं आहे. आज आमचे नेते बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय काजी साहेब आणि आम्ही बसून या ठिकाणी आतापर्यंत माझ्याकडं तरी नगराध्यक्षपदाचा कुठलाही उमेदवार कोणीही आला नाही आणि ज्यावेळेस कधी काळी येईल त्यावेळेस आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष काजी साहेब आणि आम्ही बसून त्या ठिकाणी मेहकर तालुक्याचा निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
मेहकर शहरामध्ये 24 वार्ड आहेत. जर स्वतंत्र लढण्याचा निर्णय झाला तर तुमच्याजवळ 24 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष असे 25 उमेदवार आहेत का?
आज रोजी काही लोकांचे मला फोन आलेत की बा आम्ही नगराध्यक्षपदाची निवडणूक राष्ट्रवादीतर्फे लढवायला तयार आहे आणि 24 वार्डामध्ये सुद्धा आज आमचे उमेदवार तयार आहेत. आमचे शहराध्यक्ष गुड्डू खान यांचा संपर्क मेहकर शहरामध्ये त्या ठिकाणी चांगला चालू आहे आणि स्वबळावर जर लढण्याची वेळ आली तर आम्ही ताकदीनं सक्षम उमेदवार त्या ठिकाणी नगराध्यक्ष आणि 24 वार्डातले 24 नगरसेवक त्या ठिकाणी असे 25 लोक देऊन आम्ही दादाच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी स्वबळावर लढेल.
मेहकर मतदारसंघाचे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचा विजय झाला नाही, म्हणजे अपयश आलं त्यांना. मग महायुतीनं किंवा शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना रायमुलकर साहेबाचं पुनर्वसन करण्याची, त्यांना विधान परिषदेवर घेण्याची तुम्हाला असं वाटते का गरज आहे म्हणून? कारण मेहकर मतदारसंघात 4,500 कोटी रुपये त्यांनी आणले. अनेक कामे झालेली आहेत, काही अर्धवट आहेत, काही सुरू होण्याच्या मार्गावर आहेत. एवढी कामं आणली असताना त्यांचा पराभव झाला, तर मग त्यांचं पुनर्वसन करण्याची गरज आहे का असं तुम्हाला वाटते का?
आता विषय असा आहे की आता आम्ही महायुतीत आहे, परंतु आम्ही एवढंच एक म्हणू शकतो की आमदार रायमुलकर साहेब यांनी इतक्या जोरानं या 2 वर्षात विकास केला की त्या विकासाला त्या ठिकाणी तोड नाही. आणि असा कर्तृत्ववान माणूस जो जनतेच्या हिताकरता झगडणारा, लढणारा, पळणारा, कुठेही हजर राहणारा माणूस यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी व्हायलाच पाहिजे असं आम्हाला सुद्धा वाटते. परंतु हा विषय हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा आहे आणि जनतेला आज रोजी असं वाटते की बाबा आमदार रायमुलकर यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी व्हावं अशी जनतेच्या सुद्धा मनातली इच्छा आहे.
हे होते गिरधर पाटील साहेब आपल्यासोबत. त्यांनी महाराष्ट्रातील एक राजकारण, मेहकर विधानसभा, सिंदखेडराजा विधानसभा, नगरपालिका, येणारी नगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व विषयावर अगदी मार्गदर्शक पूर्ण बाजू मांडली. मेहकर नगरपालिकेमध्ये जर एकत्रित महायुती जर लढल्या गेली तर मान सन्मानानं आम्ही या ठिकाणी जागा तिथं लढू आणि जास्तीत जास्त जागा येतील यासाठी प्रयत्न करू. मात्र स्वतंत्र जर लढण्याचा विचार झाला तर 24 नगरसेवक आणि एक अध्यक्ष असे 25 लोक मेहकर शहरामध्ये उभे करणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी अजून त्यांच्याकडे एकही उमेदवार आले नसल्याचे त्यांनी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.